या संसारामध्ये जीवन जगणारा प्रत्येक मनुष्य सत्व धनाचा संग्रह करण्याच्या पाठीमागे लागत असतो. भगवंत असे म्हणतात, या संसारामध्ये जर सुवर्ण वर्षाव जरी झाला असेल तरीसुद्धा मनुष्यांची तृष्णा कधी कमी होत नाही. असंख्य धनाचा ढिगारा जरी मनुष्याच्या समोर ठेवला असेल तरीसुद्धा मनुष्यांच्या तृष्णा कधीही कमी होत नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या या तृष्णारूपी कामभोगामध्ये जर मनुष्य पडत असेल तर तो मनुष्य सदा सर्व काळ दुःखाने जीवन जगत असतो. आणि त्यामुळे या तृष्णारूपी धनाचा, काम वासनेचा आपण पूर्णपणे त्याग केला पाहिजे. कारण ही तृष्णा अगदी समुद्राप्रमाणे या संसारामध्ये मनुष्याच्या जीवनामध्ये काम करत असते. जो मनुष्य या संपूर्ण तृष्णेचा नायनाट करतो, तिला नष्ट करतो, तर तो मनुष्य सुखाच्या मार्गाने जीवन जगत असतो. आपण सुद्धा आपल्या तृष्णेचा त्याग करून सुखाच्या मार्गाने जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. नमो बुद्धाय. जय भीम.